बीड जिल्ह्यातून ह्या घडीला एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. नेमकं बीड जिल्ह्यामध्ये चाललं तरी काय असा ह्या घटनेमुळे प्रश्न उपस्थित होत आहे. माहेरून पैसे आण, विवाहितेचा अतोनात छळ, विष पिऊन संपवलं स्वतःचं जीवन. पुण्यातील हगवणे प्रकरणानंतर राज्यात महिलांवरील अत्याचाराच्या घटनांमध्ये वाढ झाल्याचे चित्र समोर येत आहे. अशाच प्रकारची एक हृदयद्रावक घटना बीड जिल्ह्यात घडली आहे. सासरच्या मंडळीकडून पैशासाठी होणाऱ्या छळाला कंटाळून एका विवाहितेने आत्महत्या केली आहे. सासरच्या मंडळीकडून एक विवाहितेला नवीन घर बांधण्यासाठी पैसे घेऊन ये तू आणि तुझा नवरा वेगळे घर बांधून राहा, तसेच सामायिक शेतातील घास कापण्याच्या कारणावरून सतत शिवीगाळ, शारीरिक व मानसिक त्रास सहन करत राहिलेल्या विवाहितेने विषारी द्रव्य प्राशन करत जीवन संपविल्याची घटना आंभोरी येथे घडली आहे. सासरच्या विरोधात आंभोरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. प्रियंका बाप्पू खाकाळ वय 30 वर्षे असे मयत विवाहितेचे नाव आहे. ह्या वर्षापूर्वी दीर ज्ञानेश्वर ह्याचा विवाह झाल्यानंतर प्रियंकाचा पैशासाठी छळ सुरू झाला. ह्याला कंटाळून प्रियंकाने 13 जून रोजी विषारी द्रव्य प्राशन केले. उपचारासाठी तिला अहिल्यानगर येथे खाजगी रुग्णालयात दाखल केले होते, परंतु बुधवारी रात्री तिचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. मृत विवाहितेचे वडील जालिंदर मारुती वामन ह्यांच्या फिर्यादीवरून गुरुवारी अंभोरा पोलीस ठाण्यात धर्मा विठोबा खाकाळ सासरा, सुशीला धर्मा खाकाळ सासू, ज्ञानेश्वर धर्मा खाकाळ दीर, सविता ज्ञानेश्वर खाकाळ जाऊ विरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे. बीड जिल्ह्यामध्ये आता ही दुसरी घटना असल्यामुळे आता बीड जिल्हा देखील हादरल्याचे ह्या घटनेने पाहण्यास मिळत आहे. पुण्यातील हगवणे प्रकरणानंतर आता बीड जिल्ह्यामध्ये दोन प्रकरणं घडल्यामुळे आता कुठंतरी ह्या घटनेकडे गांभीर्याने लक्ष देणं तितकंच गरजेचं असल्याचं देखील सर्वसामान्य व्यक्तीतून बोललं जात आहे. या सासरच्या मंडळींना कठोरातली कठोर शिक्षा व्हावी आणि विवाहितेचे होणारे छळ कुठंतरी थांबले पाहिजे, यासाठी जिल्हा प्रशासनाने पुढाकार घेण्यात यावा अशी देखील मागणी आता बीड जिल्ह्यामध्ये जोर धरताना पाहण्यास मिळत आहे. बीड जिल्ह्यामध्ये दिवसेंदिवस अशा धक्कादायक घटना घडत असल्यामुळे आता बीड जिल्हा देखील चर्चेत येत आहे. गुन्हेगारीची वाढती संख्या कुठंतरी रोखण्यासाठी बीड पोलिसासह बीड जिल्हा प्रशासन कशा प्रकारे भूमिका घेते याकडे देखील सर्वांचेच लक्ष लागले असल्याचं देखील ह्या प्रकरणातून पाहण्यास मिळत आहे.